तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का, आपल्याला टेंशन, ताण येण्यामागचे कारणे नेमकं काय असतात? आपण ते सर्व कारणे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सगळ्यात एक नंबरचं कारण आहे अपेक्षा वाढते, वास्तव कमी होतो. म्हणजेच आपण स्वतःकडून किंवा इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतो, त्या पूर्ण झाल्या नाहीत की टेंशन वाढायला सुरुवात होते. त्यामुळे सर्वात प्रथम आपण अपेक्षा जास्त ठेवायला नको. दुसरी गोष्ट म्हणजे भविष्याची भीती. नोकरी मिळेल का, पैसे पुरतील का, लग्न, कुटुंब, आरोग्य याची चिंता, हे सगळं टेंशन मोठं कारण आहे. टेंशन येण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे भविष्याचे विचार करणं. जर तुम्ही वर्तमान काळात जगत असाल तर वर्तमान काळात तुम्ही फ्रीपणे जगू शकता. आजकाल सर्व मुलं भविष्याची चिंता करतात, त्यामुळे खूप मोठं टेंशन त्यांच्या मागं येऊन उभे राहतं. त्याचबरोबर येतं तुलना करायची सवय. तो पुढे गेला, मी मागे का, असा प्रश्न सर्वांच्याच मनात उपस्थित होतो. हा प्रश्न आपण इग्नोर करायला पाहिजे. सोशल मीडियावरील तुलना माणसांना आतून अस्वस्थ करते, त्यामुळे आपण सोशल मीडिया कामापुरता वापर केला पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच लोकांना टेंशन येतं, कारण की तो माझ्या वयाचा असून तो इतका पुढे गेला, मी का मागं, हा प्रश्न सर्वांच्याच मनात उपस्थित झालेला असतो. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर आपण कामापुरताच करायला पाहिजे. समस्या मनातच दाबून ठेवणं, दुःख, राग, अपमान कोणाशी न बोलता मनात साठवत गेलं की टेंशन तयार होत असतं. त्यामुळे तुमचं जे काही राग, दुःख मनात काही असेल ते इतरांशी शेअर करायला लागा. नियंत्रणाबाहेरच्या गोष्टी म्हणजेच ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत, लोकांचं वागणं, परिस्थिती, त्याबद्दल जास्त विचार केल्याने ताण वाढतो. त्यामुळे सर्वात जास्त लोकांचा विचार करणं सोडून द्या आणि आपण आपल्या पद्धतीने जगायला लागा. झोप आणि आहार, दिनचर्या बिघडणं. झोप कमी, मोबाईल जास्त, व्यायाम नाही, मेंदू थकतो आणि टेंशन वाढतं. त्यामुळे तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे, झोप पूर्णपणे घ्यायची आहे, आहार पण चांगला व्यवस्थित खायचा, दिनचर्या बिघडवायची नाही. चांगली झोप घ्या, मोबाईलचा वापर कमी करा, व्यायामसुद्धा करा. मेंदू थकतो आणि टेंशन वाढतं. मेंदू थकतो, टेंशन वाढण्याचं सर्वात मोठं काम म्हणजे मोबाईल वापरल्याने सर्वात जास्त तुम्हाला डोळ्याला डोकंदुखी हा असे बरेच त्रास होत असतात. आपण त्यावर एक डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे आपण त्याच्यावर खोल डीपमध्ये जायला नको. स्वतःची किंमत कमी समजणं, हे आपण स्वतः स्वतःला समजतो, मी काहीच नाही, माझ्याकडून होत नाही असे विचार टेंशन वाढवतात. त्यामुळे सर्वप्रथम स्वतःला सांगायला पाहिजे की माझ्याकडून होईल आणि मी करू शकेल, मला कसंही करून हे करायचंच. तुम्ही हे स्वतःला सांगितल्यानंतर तुमच्यामध्ये एक जे काही मोटिवेशन येतं, त्या मोटिवेशनला धरून तुम्ही सर्व स्वप्न, तुमचे जे काही विचार असेल, तुमचे जे काही तुमचे टार्गेट असेल, गोल्स असेल, ते तुम्ही पूर्णत्वाकडे पूर्ण करू शकतात. त्यामुळे आपण स्वतःला सिद्ध केलं पाहिजे आणि स्वतःला सांगितलं पाहिजे मी हे करेल आणि मी हे करू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की टेंशन कसं येतं, काय येतं हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. त्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की चॅनलवर व्हॅल्युएबल कंटेंट येत असतात, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून घ्या.